रायपूर ग्रामस्थ आणि श्री हनुमान चालीसा मंडळाच्या वतीने यंदाही अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या शुभ मुहूर्तावर सालाबादप्रमाणे घटस्थापना करण्यात आली. पवित्र संस्काराच्या प्रारंभीच ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. याप्रसंगी श्री तुळजाभवानी व श्री जगदंबा मातेला पातळ अर्पण करून भक्तिभावाने मान सन्मान व्यक्त करण्यात आला. वातावरणात भजन, कीर्तन व धार्मिक घोषणांचा गजर होताच परिसरात श्रद्धा आणि एकात्मतेची भावना जागृत झाली. सोहळ्यात सचिन जयस्वाल, विजय सोनोने, अविनाश सुरळकर, सागर इंगळे, अंकुश बरंडवाल, राजेंद्र देशमुख, सचिन देशमाने, उमेश काळे, अभिषेक देशमाने, उज्ज्वल जयस्वाल, अजय सुरळकर, समाधान राऊत यासह अनेक भाविक उपस्थित होते. या धार्मिक समारंभामुळे रायपूर परिसरात भक्तिभाव, एकोप्याची भावना वृद्धिंगत झाली असून कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल उपस्थितांनी समाधान व्यक्त केले.